जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के. अरे ते बरोबर खडी कर, बरोबर खडी कर, बरोबर. हा बरोबर आहे तर पाणी बरोबर आहे ना? हा झालं. एक खांब उभा करा.
बाबा रे बाबा.
पाणी वगैरे आहे का रे बाबा? अरे गण्या, अरे ते कनेक्शन चेक केलं का?
हा काका. हो, केले केले.
बरोबर आहे ना?
एकदम बरोबर आहे, जाऊन बघा.
अरे तसं नाही, नाही तर लागायचा झटका.
देव का झटका देव.
वाघमारे
जी.
आराम चाललाय वाटतं.
नाही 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 नाही, आताच खांब उभा करून आलोय आम्ही.
अरे आज 5 काम लावायचे बाकी आहेत अजून.
होय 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 होय.
हा, आणि तुमचा तर नुसता आरामच दिसतोय.
तसं नाही हो, काम होत राहील हो. पण माझी एक अडचण होती.
काय
मागच्या 3 महिन्याचा पगार झाला नाही अजून. त्यातला 1 महिन्याचा पगार मिळाला असता तर बरं झालं असतं. माझी आई आजारी आहे हो. थोडा पैसा मिळाला असता तर तिच्या दवाखान्याचा खर्च सुटला असता.
हा ना, तर दिवाळी पण जवळ आली आहे, तर समध्यांचाच पगार भेटला असता तर बरं झालं असतं की साहेब.
काय वाघमारे पगार?
जी. होय होय, पगार पाहिजे.
हा, अरे गावातले अजून 54 खांब लावायचे बाकी आहेत. हा, आणि तुम्हासनी समध्यानी पगार पाहिजे काय? जोपर्यंत एक पण खांब लागत नाही ना तोपर्यंत एकाला बी पगार मिळणार नाही, अशी साहेबाची ऑर्डर आहे. आले मोठे पगार मागायला, काम करा काम. आले मोठे पगार मागायला.
जेव्हा पगार बाबा तेव्हा असंच हा मार खाणार आहे बघ आता.
त्याला कोण सांगेल दहावीला?
वाघमारे, काम करा काम.
हा.
जोपर गावातील चोपण काम लागत नाही तोपर्यंत पगार मिळणार नाही.
अरे काय टिंगल टवाळ्या चालू आहे? हा, अरे काम करायला सांगा, काम करे वाघमारे.
होय होय.
अरे लक्ष नाही तुमचं पोरांवर.
नाही नाही, ठेवतो ठेवतो लक्ष.
काय आईला कुठून कुठून येतात काय माहिती.
ते बाबा.
किती वेळ सांगितलं तुला
अरे बस ना खाली, कशाला त्याच्या नादी लागते रे?
येडपट.
काय मग ओ वाघमारे काका, मिळाला का पगार?
हा. नाही ना, नाही ना.
अहो नाहीच मिळणार. जोपर्यंत आपण शेवटच्या श्वासाला टेकत नाही ना, निदान तोपर्यंत तरी नाही मिळणार. वाट बघा.
यायला हा वाघमारे साला, हा मुकादम साला स्वतः मजबूत पगार घेतोय तेही वेळेवर, आणि मग आपल्यालाच पगार का नाही भेटत आहे?
नाही तर काय, बघावं तेव्हा याची बायको कधी माहेरी जाते तर कधी आणखी कुठे जाते.
काय बोलतो काय?
मग काय, कधी कुठे कार्यक्रमाला जाते तर कधी कुठे फिरायला जाते. आणि आपलं काय, साधं दिवाळी जवळ आली तर घरच्यांना बी भेटता येईना का, आता खिशात पैसाच नाही.
आणि ही गदा मजुरी आहे.
आणि गेलो जरी घरी तरी घरच्यांना देणार काय, कारण खिशात पैसाच नाही. हाही एक प्रश्नच आहे. घरचे लोक कसे दिवस काढत असतील कोणास ठाऊक.
बरं चला, बाकीचे खांब आपण उभे करूया.
चला, नशिबात नाही तरी.
चल नशिबात. अरे बरोबर पकडला का ते? ए चल रे कडे पकडा तिकडे. हा बरोबर, अरे बरोबर बघ ना ते, हात बरोबर पकड रे. हा हा चला चला, जोर लगा के
चला.
ऐशा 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 ऐशा
बायका पोरा पगार नाही, पोटाचा प्रश्न. अरे बरोबर वरती करा. हा चला, ए थोडा नाही, जोर लगा के.
ऐशा.
अरे बरोबर बरोबर पकड. अरे ए सम्या चल, ते खड्डा खणलाय त्याच्यात खडी टाक बरोबर. हा खडी टाक. हा पाणी पाणी टाकून द्यायचं, थापी मार, थापीने बरोबर सर समजा कर. हा असा, शाबास, गुड. हा चला, ए हळूहळू सोडा रे, सोडा असे सोडा, जाऊ द्या. हा चला, एकदा का झाला खांब उभा.
सांग अशी वाघमारे, लागला वाटतं काम.
जी होय होय झाला.
हा आता बाकीचे पण काम उरकून घ्या पटापट.
जी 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 जी
हा जरा साहेबाच्या ऑफिसात जाऊन येतो.
वय हा जी.
हा आवरा.
अरे बाबा त्याला समजव की.
तो मार खाणार एक दिवशी त्याच्या हातून.
वाघमारे खांब लावून घ्या, जरा साहेबाच्या ऑफिसात जाऊन येतोय.
हा इकडे पाठी.
अरे नुसतं टिंगल टवाळ्या चालू आहे तुमचं. हा अरे कुठून आणलं या बेण्याला? हा
अहो
ए अरे नीट काम करले का? आणि याच्यावर स्पेशली लक्ष ठेवा, नाही तर याला उडवीत असतो बघा मी.
ठेवतो ठेवतो, नका नका असा नका करू, पोटावर लात नका मारू.
बेन नरसळ.
कशाला त्याच्या नादी लागतो
खाऊ दे त्याला, मार खाऊ दे.
तो नाही.
मी काय बोलतोय, काम राहू दे बाजूला, त्या सावकाराच्या घरी की नाही आज हळदीचा कार्यक्रम आहे, मस्तपैकी दारू आणि मटणाचा बेत आहे.
काय आता? हा खरं? अरे आज
आपल्या समध्यासनी बोलावलंय, मग आज रात्री तिथंच जाऊ, मस्त खाऊ पिऊ आणि मजा करू.
चला.
काय बोलताय
अरे एक नंबर, आज फुल पार्टी जोरात.
काका?
हो काका, एवढे तोंड पाडून का बसलाय? काय झाला?
आता तुला काय सांगू पोरा, माझी आई तिकडे आजारी आहे, तिच्या दवाखान्यासाठी माझ्याकडे पैसा नाही आणि बायको तिकडे कसे दिवस काढत असेल कुणास ठाऊक.
काका खरंय, आता आपली परिस्थिती ती आपल्यालाच माहिती. आता माझंच बघा की माझ्या मुलीचा वाढदिवस जवळ आलाय आणि माझ्याकडून ती सायकल मागती. तिला कुठल्या तोंडाने नाही म्हणू. तिचा जन्म झाला तेव्हा मी ड्युटीवर, तिचा पहिला वाढदिवस तेव्हा मी ड्युटीवर, तिचा दुसरा वाढदिवसही ड्युटीवर, तिचा तिसरा चौथा पण वाढदिवस पण ड्युटीवरच. म्हणून आता ती सायकल मागते. इथे घर चालवायला पैसे नाही, तिला सायकल कुठून आणून देऊ? तिला नाही पण म्हणू नाही शकत.
खरंय मित्रा, आपल्या कष्टाचे पैसे न मिळाल्यावर आपली आणि घरच्यांची काय अवस्था होते ते मला चांगलं ठाऊक आहे. त्या मुकादमाला काय आपल्या भावना कळणार?
नाही तर काय, त्याला बोलायला काय जातंय, त्याला भेटतोय ना वेळेवर पगार.
नाही नाही मिळत मला पण वेळेवर पगार. अरे तुमच्या समजावानी मला पण 3 महिन्याचा पगार मिळालेला नाही. आणि जर तुम्हाला माझा विश्वास नसेल ना तर आप्पा सावकाराला विचारून विचारा. अरे मागच्या महिन्यात माझ्या बी आईचं ऑपरेशन होतं, कसा उभा केला असेल पैसा मी. पण तुमच्यासाठी मुकादमच खोटा नाही का?
तसं नाही हो मुकादम, आम्ही तुम्हाला नाही विचारणार तर कोणाला विचारणार? तुमच्याशिवाय आम्हाला आहे तरी कोण?
अरे अरे तुमच्या समध्याची परिस्थिती ठाव आहे मला, पण ही वरची जी साहेबांनी आहे ना, ही आपल्यासारख्या गरीबाची पिरवणूक करण्यासाठीच आहे. यात आपण करणार तरी काय?
बरं ते जाऊ दे, चला आपण बाकीचे खांब लावून देऊया. चला.
थांबा, ते कामाचं राहू दे. आईला दवाखान्यात घेऊन जायला पैसा पाहिजे ना. आणि तुम्हाला बी समजा ना 2 दिवस दिवाळीला घरी जायचंय.
हो हो
ऐकलंय मी समजा. आईच्या ऑपरेशनच्या वेळेस बायकोचे थोडे दागिने मोडले होते, तर दागिन्यातले थोडं पैसे उरलं, त्यातले थोडं थोडं पैसे देतो तुम्हाला. एक एक महिन्याचाच पगार होईल.
अहो पण साहेब ओरडतील ना.
मित्रा, साहेबाचं टेन्शन घेऊ नको. हा, साहेबाला मी सांभाळून घेईन. हा, पण तिसऱ्या दिवसाला इथं हजर पाहिजे. काय मंजूर?
हो मंजूर.
मंजूर मंजूर.
पण मी काय म्हणतो, पैसे फेडायचे कसे तुमचे?
काका, पैशाचं टेन्शन नका घेऊ. हा, समजायचे पगार झाला का द्या निवांत.
जी.
हा
जी.
मुकदम साहेब, तुमचे आभार कसे मानावे ते समजत नाही.
अरे अरे मित्रा, आभाराचं काय त्यात? हा, अरे मी बी माणूस आहे, आणि मी बी तुमच्यातला आहे. हा, काम उरका पटापट आणि सांच्याला घरी या समध्यानी. हा, थोडं तोंड गोड करतो आणि पगार घेऊन जा.
जी. जी.
वय वय.
हा, आवरा काम पटापट.
जी.
येत.
हो.
वाघमारे.
जी.
येतो.
या.
साहेब वाट बघत असते.
हे चला रे, लवकर लवकर उरकावा काम, चला लवकर. सांच्यापारी आपल्याला मुकादम कडच्या घरी जायचं आहे, चला लवकर. हा एक घ्या लवकर पटापट. जगाची रीत कशी आहे बघा, जे कमी कष्ट करतात त्यांना जास्त पगार आणि तोही वेळेवर मिळतो, आणि जे जास्त कष्ट करतात त्यांना कमी पगार आणि तोही वेळेवर मिळत नाही. अशा लोकांना माणुसकीचाच काय तो आधार.